News 24 Shivneri.
देशाचा काल जो अर्थसंकल्प या देशाच्या अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी मांडला, त्या अर्थसंकल्पामध्ये आंध्र आणि बिहारला महाराष्ट्राचा कर लुटून जास्त निधी देण्यात आला. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचा द्वेष मनात ठेवून भारत सरकारने महाराष्ट्रावर घोर अन्याय केलेला आहे. या विकसित राज्य, या राज्यातून देशामध्ये 40 ते 50% कर मिळवला जातो आणि त्या करातून या राज्याला कुठल्याही प्रकारची सवलत दिलेली नाही, सुविधा दिलेली नाही आणि महाराष्ट्राचा विकास होऊ नये, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचं नुकसान व्हावं. मुंबईसारखं शहर जे वसलेलं आहे त्या शहरात देशातले सगळे लोक येतात, त्या लोकांचं नुकसान व्हावं, त्यांना सुविधा मिळू नयेत, अशा प्रकारचं महाराष्ट्र द्रोही धोरण या केंद्र सरकारने राबवलेलं आहे. केंद्र सरकार हे धोरण राबवत असताना शेतकऱ्यांच्यावर मोठ्या प्रमाणात जीएसटी अवजारांच्यावर, शेतीमालावर, सगळ्याच वस्तूवर लावलेला आहे. तो जीएसटी लावल्यामुळे अगोदरच शेतकरी हतबल झाला आहे. त्याला त्याचं उत्पादन मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने विकू दिलं जात नाही. शेतकऱ्यांचा निर्यात बंदी करून सोयाबीनची निर्यात बंदी, कापसावरची निर्यात बंदी, कांद्यावरची निर्यात बंदी, या सगळ्या गोष्टीने या महाराष्ट्रातील शेतकरी अडचणीत आणण्याचं काम केंद्र सरकारने केलेलं आहे. आमची मागणी आहे की हा जीएसटी ताबडतोब रद्द करावा आणि या महाराष्ट्राला भरघोस असा निधी या लोकसंख्येच्या प्रमाणात दिला जावा. संघराज्य पद्धतीचा देश चालवत असताना एका राज्यातून मोठ्या प्रमाणात मिळत असलेला निधी दुसऱ्या राज्यांना सरकार वाचवण्यासाठी केवळ द्यायचा, ही जी भूमिका सरकारची आहे ही घटनाविरोधी आहे, घटनेची पायमल्ली करणारी आहे. आणि या ठिकाणी दुधाचा दर देखील शेतकऱ्यांना दिला जात नाही. दुधाला दर लिटर मागे 10 रुपयाचं रोज नुकसान होतं आणि 10 रुपयाचं नुकसान झाल्यानंतर 50 लिटर दूध काढणारी जी महिला आहे तिचं रोज 500 रुपयाचं नुकसान करून या राज्यामध्ये फसवणुकीच्या दृष्टीने लाडकी बहीण योजना आणायची आणि 1500 रुपये द्यायचे, हा देखील एक मांडलेला निवडणुकीच्या निमित्ताने खेळ आहे. हा खेळ हे शेतकरी उद्ध्वस्त करून लावतील. या शेतकऱ्यांच्यावर जो मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे त्याचा आम्ही सर्व कामगार, शेतकरी, विद्यार्थी, महिलांच्या विरोधी सातत्याने धोरण राबवणारे सरकार लाडकी बहीण योजना आणून महिलांची फसवणूक करण्याच्या विचारात आहे. या चौकात आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत केंद्र सरकारचा.
राज्य सरकारची धोरणं देखील ही सर्वसामान्य माणसाच्या विरोधी राहिलेले आहेत. केवळ राजकारणात गर्क झालेलं केंद्र सरकार, राजकारणात गर्क झालेलं राज्याचं सरकार हे सर्वसामान्य माणसाला पाळवे तुडवत आहे, त्याच्या हिताची कुठलीही जोपासना करत नाही. दैनंदिन असणारे लोकांचे प्रश्न बाजूला ठेवून एकमेकाच्या बंगल्यावर जाऊन केवळ राजकीय खलबत करण्यामध्ये सरकार गुंग झालेले आहेत. या गोष्टीचा देखील आम्ही या आंदोलनाच्या निमित्ताने जाहीर निषेध करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पुणे जिल्हा, राष्ट्रवादी काँग्रेस जुन्नर तालुका, आळे फाट्यावरील नागरिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमून सरकारचा निषेध करत आहेत.